नमस्कार, श्री स्वामी समर्थ. ज्याच क्षणी हा संदेश तुमच्या कानावर पडला आहे त्या क्षणापासून तुम्ही हे खात्रीने समजा की हा संदेश श्री स्वामी समर्थ महाराजांनीच तुमच्यापर्यंत पोहोचवला आहे, तुमच्या कल्याणासाठी, तुमच्या शांतीसाठी. लक्षपूर्वक ऐका. आजचा विषय हा आत्मिक बळाचा आहे. आपल्या जीवनातील सर्वात मोठी परीक्षा कोणती? तर ती आहे क्षणार्धात येणाऱ्या क्रोधाला जिंकणे. जो क्रोधाला जिंकतो तो जगाला जिंकतो. पहिले आपण समजूया क्रोधाचे स्वरूप आणि परिणाम काय असतात. क्रोध म्हणजे काय? क्रोध म्हणजे वीज. ती इतक्या वेगाने येते की आपल्याला विचार करायलाही वेळ मिळत नाही. ती येते आणि जाते, पण जाताना काय करते? ती आपले घर, आपले नातेसंबंध आणि आपली मनशांती जाळून टाकते. आपण रागाच्या भरात बोलतो आणि नंतर आयुष्यभर पश्चाताप करतो. यामुळे आपला मानसिक ताण वाढतो, आपले आरोग्य बिघडते, आपले बोलणे, आपले वागणे आपल्याच नियंत्रणाबाहेर जाते. हा क्रोधाचा क्षण म्हणजे तमोगुणाचा क्षण असतो. पण हा तमोगुण जिंकण्याची गुरुकिल्ली काय आहे ती मी तुम्हाला सांगणार आहे. ही आहे स्वामींची गुरुकिल्ली. राग आल्यावर मौन राहणे खूप महत्वाचे असते आणि एक दीर्घ श्वास घ्यायचा. करुणासागर श्री स्वामी समर्थ महाराजांनी आपल्याला क्रोधावर विजय मिळवण्यासाठी एक अत्यंत सोपी आणि प्रभावी साधना दिली आहे. ती म्हणजे मौन आणि दीर्घ श्वास. जेव्हा राग येईल तेव्हा लगेच काय करायचे? नियम क्रमांक एक, पहिले तुम्हाला थांबायचे आहे. एक सेकंदाचा पॉज घ्या. राग आला की लगेच प्रतिक्रिया देऊ नका. नियम क्रमांक दोन, मौन धारण करा. आपले ओठ बंद करा. एकही शब्द बाहेर पडू देऊ नका. आपले तोंड बंद करणे हीच क्रोधाला दिलेली पहिली आणि मोठी हार आहे. नियम क्रमांक तीन, तीन वेळा तरी दीर्घ श्वास घ्या. अगदी हळुवारपणे श्वास आत घ्या आणि हळुवारपणे सोडा. श्वास घेताना तुम्हाला जाणवले पाहिजे की तुम्ही शांती आत घेत आहात. हे मौन आणि श्वास तुमच्या आणि तुमच्या प्रतिक्रियेच्या मध्ये पोकळी निर्माण करतात. याच पोकळीत तुमची बुद्धी तुमच्यावर ताबा मिळवते आणि याच पोकळीतून आत्मिक बळ वाढायला लागते.
सगळ्यात महत्त्वाचे आपला परम आधार म्हणजे नामस्मरण. गुरुकिल्लीचा शेवटचा आणि सर्वात महत्त्वाचा भाग आहे नामस्मरण. जेव्हा तुम्ही मौन धारण कराल आणि दीर्घ श्वास घ्याल तेव्हा मनातल्या मनात आपल्या स्वामींचे किंवा आपल्या इष्ट देवतेचे नाव घ्या. स्वामी भक्तांनी श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असे नामस्मरण करा. नामस्मरणामुळे तुमचे मन जे आता क्रोधाच्या दिशेने धावत होते ते तात्काळ भगवंताच्या शांतीच्या आश्रयाला येते. नामस्मरण मनाला शुद्ध करते आणि क्रोधाची आग तात्काळ शांत होते. तुमचा विचार बदलतो, तुमचे बोलणे बदलते. या सगळ्यातून एक कळते की हा साधेपणा, हे मौन, हा श्वास आणि हे नाम हे तुमचा मानसिक ताण कमी करण्याचे सर्वात मोठे आणि मोफत औषध आहे. क्रोधावर नियंत्रण मिळवणे हे सर्वात मोठे आत्मिक बळ आहे. ही स्वामींची आपल्याला दिलेली सर्वात मोठी शिकवण आहे. आजपासून संकल्प करा, जेव्हाही रागाची लाट येईल तेव्हा लगेच थांबा, मौन आणि श्वासाचा आधार घ्या आणि नामस्मरण करा. तुम्हाला तुमच्या आयुष्यात शांतता, आरोग्य आणि अभूतपूर्व आनंद नक्कीच अनुभवायला मिळेल. स्वामी समर्थांवर विश्वास ठेवा, त्यांच्या शब्दांवर विश्वास ठेवा. भिवू नका, स्वामी सदैव तुमच्या पाठीशी आहेत. श्री स्वामी समर्थ.